न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीच्या प्रसिद्ध सुवर्ण व्यापाऱ्यास पुणे पोलिसांकडून अटक. मुख्यमंत्र्याच्या पत्नीबाबत आक्षेपार्ह मजकूर केला होता रिट्वीट. शैलेश वर्मासह या प्रकरणात 21 आरोपी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्याविषयी आक्षेपार्ह मजकूर रिट्वीट केल्याप्रकरणी घाटंजी येथील प्रसिद्ध सुवर्ण व्यापारी शैलेश नंदकिशोर वर्मा यांना पुणे पोलिसांच्या सायबर शाखेने जुलै 15 रोजी ताब्यात घेतले आहे. पुढील तपासासाठी त्यांना पुणे येथे नेण्यात आले आहे. या प्रकरणात शैलेश वर्मा यांच्यासह एकूण 21 जणांविरुद्ध पुणे सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 22 एप्रिल 2025 रोजी पुण्यातील अधिवक्ता बसवराज मल्लिकार्जुन यादवाड यांनी याबाबत तक्रार दाखल केली होती. निखिल सपकाळ नावाच्या व्यक्तीने ट्विटरवर मुख्यमंत्र्यांच्या पत्नीबद्दल अश्लील आणि लज्जास्पद मजकूर पोस्ट केला होता. याच ट्विटला शैलेश वर्मा आणि इतर 20 जणांनी रिट्वीट केल्याचे निष्पन्न झाले आहे. शैलेश वर्मा यांनी अटक टाळण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता, परंतु मे 17 रोजी न्यायालयाने तो फेटाळला होता. त्यानंतर जुलै 15 रोजी दुपारी 3 वाजता पुणे सायबर शाखेच्या पथकाने त्यांना घाटंजी येथे ताब्यात घेतले. या घटनेवर प्रतिक्रिया देताना भाजप सोशल मीडिया महाराष्ट्र राज्याचे संयोजक प्रकाश गाडे यांनी म्हटले आहे की, विरोधकांनी सरकारवर टीका करावी, तो त्यांचा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, पण अश्लील भाषा किंवा अशोभनीय, बदनामीकारक पोस्ट करणे मुळीच खपवून घेतले जाणार नाही. मर्यादा ओलांडल्यास कायद्याने चाप लावला जाईल, हे सर्वांनी लक्षात ठेवावे. राजकारण करा, पण असभ्यपणा खपवून घेतला जाणार नाही.